लिमिटच्या बाहेर गेली की कार्यक्रम करतो.
मंडळी नमस्कार. तुम्ही थंबनेल वाचलेलं आहे, त्यावरचे फोटोज पाहिलेले आहेत. नाना पटोले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामधला हा संवाद आहे. बघूयात काय म्हणतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
लिमिटच्या बाहेर गेली की कार्यक्रम करतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाल्यात की लिमिटच्या बाहेर गेल्यानंतर कार्यक्रमच करत असतो. आता नेमका कार्यक्रम कुणाचा झालाय किंवा कोण कार्यक्रम करतंय, कुणाचा कार्यक्रम करतंय हे मात्र गुलदस्त्यात आहे. परंतु काही घटना ह्या ताज्या आहेत, अत्यंत ताज्या आहेत. काल मनोज जरांगे पाटील यांनी गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रचंड भडीमार केला. त्यानंतर परिस्थिती अतिशय बिकट बघायला मिळाली. संपूर्ण महाराष्ट्रात या सर्व घटनांचे पडसाद उमटले. आणि मंडळी, आजपासून विधिमंडळात अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्रातील सर्वच दिग्गज नेते हे आता मंत्रालयात दाखल झालेले आहेत. आणि या अधिवेशनाच्या दरम्यान नाना पटोले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामधला हा संवाद आहे. निश्चितच हा संवाद कशा संदर्भात आहे, कुठल्या गोष्टीच्या संदर्भात आहे किंवा अगदी 30 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. झी 24 तास यांनी काही मिनिटांपूर्वी हा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. परंतु या व्हिडिओमध्ये केवळ सरकारच्या विरोधात, गृहमंत्र्यांच्या विरोधात, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटील यांनी प्रचंड भडीमार केला. मंडळी, काल आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी उपस्थित होतो. हा संपूर्ण प्रकार आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्या दरम्यान काही आंदोलकांच्या प्रतिक्रिया देखील आपण घेतलेल्या आहेत. बघूयात काय म्हणतायत हे आंदोलक.
आतापर्यंत जे काही बोललं दादानी ते सगळं तुमच्या कॅमेऱ्याच्या समोर बोललंय, सगळं तुमच्या समोर बघितलंय. आतापर्यंत महाराष्ट्रातला नव्हे देशातला इतका पारदर्शक जर कुणी असेल तर ते फक्त आमचे मनोजदादा जरांगे पाटील आहेत. जे ती बंददार आड चर्चा असं ती ज्या वेळेला बोलली त्यावेळेला तिला मला सांगायचंय, वाशीच्या या ठिकाणी आम्ही स्वतः तिथं होतो.
300, 250 ते 300 लोक मराठा समाजाचे त्या ठिकाणी होते. दादा त्या ठिकाणी थोडंसं खावं म्हणून हातावरती भाकर खात होते. त्यावेळेला ते काही अधिकारी आहेत ते दादांना भेटायला आले होते. शिष्टमंडळ आलं नव्हतं, अधिकारी आले होते. आणि अधिकाऱ्यांनी आल्यानंतर ते तिथं बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला दादांनी सांगितलं, बाबा मी थोडं खायलोय, मला खाऊ द्या, खाल्ल्यानंतर आपण बोलू. पण त्यावेळेला त्या अधिकाऱ्यानं सांगितलं, नाही बाबा, तुमचा बाहेर समाज बसलाय आणि तुमचा समाज बघून आम्हाला भीती वाटते, आम्हाला इथंच बोलू द्या. ठीक आहे, काय बोलायचं ते समोर बोला. जे काय बोलले दादांनी ते आमच्या समोर बोललेत. आणि काय बोलले तो, हे बघा, हे जी आर आहे ह्याच्यामध्ये हे असं आहे, याच्या पलीकडे काही नाही. आणि ते तर दादांनी सतत जनतेला समोर, महाराष्ट्राच्या समोर वाचून दाखवले. तेच दादा बोललेत, हे जे काही आरोप करतायत हे ह्यांचा बोलविता धनी कोण आहे कळालं ना तुम्हाला? कालचं अधिवेशनामध्ये बांधवांनो लक्षात घ्या, ह्यांचा ह्यांची किती कूटनीती आहे. कालचं जे अधिवेशन मुख्यमंत्र्यांनी बोलवलं होतं त्या अधिवेशनामध्ये फक्त एकटे मुख्यमंत्री बोलले, बाकी कुणी बोललं नाही. देवेंद्र फडणवीस उठून मधले एकमतानी झाले, त्याच्यानंतर विजय वडेट्टीवारनी म्हणले एकमतानी झाले, आणि मध्ये छगन भुजबळ उठले. छगन भुजबळच कसे काय उठले? बरं, छगन भुजबळ उठून काय म्हणतात? छगन भुजबळनी उठून काय बोलले? या अजय बारसकर महाराजाचं नाव घेतलं. अजय बारसकर कळाला कसा या माणसाला? छगन भुजबळला ज्या दिवशी अधिवेशन होतं त्या दिवशी अजय बारसकर माहिती कसा झाला हे लक्षात घ्या. म्हणजे या मूर्खाला अजय बारसकरला बोलवायला कोण लावतंय? कोण लावतंय? छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस.
त्याच्या अंगावर काढून घेतलं नाही आता.
एक लक्षात घ्या, ज्या माणसाला कधीही तो कीर्तनकार म्हणतोय, कसला कीर्तन ऐक, कधी त्यांनी कीर्तन केले का? कुठल्या युट्यूब वरती त्याचे कीर्तन आलेत का? देहूच्या महाराजांनी सुद्धा तिथल्या संस्था जे संस्थापक आहेत तिथले जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की याचा आणि देहूचा संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या या संस्थांचा काही संबंध नाही.
आता तुम्ही त्या ठिकाणी होतात, जरांगे पाटलांच्या समोरच होतात. नेमकं शेवटच्या क्षणाला नेमकं काय घडलं होतं?
शेवटच्या क्षणाला काय झालं, सतत सतत जेव्हा काय असतं, एखादा माणूस कधीच काही केलं नाही, तो समाजासाठी करतोय, स्वतःचा स्वार्थ या माणसाला काहीच नाही. एक लक्षात घ्या, मनोज दादा उपोषणाला बसल्यापासून त्यांना मॅनेज करण्यासाठी किती प्रयत्न झाले असतील, अनेक प्रलोभनं दादाला दिले असतील, ते हटले नाहीत, अनेक अनेक प्रकारे त्यांना हे केलं. पण ज्या वेळेला त्यांच्यावरती जे काही केलंच नाही ते जेव्हा आरोप होतात तेव्हा माणूस म्हणून माणसाला कुठंतरी राग येत असतो. आणि मी माझ्या समाजासाठी एवढं करतोय आणि माणसं हे फुटत आहेत, खोटे आरोप करतायत. देवेंद्र फडणवीसला मारायचंय, मग ना असं मरत नाही ना, कसं तरी ह्याला मारायचंय, मग बाबा तू मला मारणार आहेस ना, मग मी तुझ्यापाशीच मरतो, चल.
या दृष्टीतून खरं तर दादा त्या तिकडे गेलेले आहेत. हे जे आरोप करत आहे त्या आरोपाला वैतागून काय असतं एक लक्षात घ्या तुम्ही, आपण जर सकाळचं वेळ असेल, थोडं वेळ जर झाला ना जेवायला, आपणाला अंग थरथर कापतं आणि आपण लगेच आपल्या घरातल्याच बायकोला रोज जी करते गरम गरम खाऊ घालते तिलाच म्हणतो केले नाहीस का तू लवकर, काय झालं मला जायचंय. अहो आज किती दिवस झालो पोटाचा कण नाही अन्नामध्ये, राग येणार नाही का? जो प्रामाणिक असतो त्याला राग येत असतो आणि त्या राग आल्यामुळं आणि बिनाकामी जे काही आरोप जे कधीच काही केलं नाही ते आरोप केल्यामुळं मनोजदादाला राग आला आणि मी इथं मरणार नाही, समाजासाठी गेलं तर गेलं म्हणून सह्याद्री तुझ्या त्या सागर बंगल्यावरती येऊन मरतो, मार मला काय मारायचं ते म्हणून दादा या ठिकाणी उठून गेले.
योद्धा जर हरत नसेल तर त्याला बदनाम केलं जातं.
अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, योद्धा जेव्हा हरत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचे प्रयत्न केले जातात. अनेक प्रकारे बदनाम करण्याचे प्रयत्न, हे षडयंत्र दादाच्या बाजूने या ठिकाणी होत आहेत. तरीही प्रत्येक षडयंत्र रचलेला जो षडयंत्र आहे तो षडयंत्र त्यांचा संपून जात आहे. त्या षडयंत्राला ते बळी पडत नाहीत. ते मराठा समाजाला तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. जेवढं ते आमच्या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत तेवढा आमचा समाज एकत्र येत आहे. आणि आमचा समाज जोपर्यंत एक आहे तोपर्यंत हा देवेंद्र फडणवीस काही करत नाही. म्हणून आज आता दादांनी सांगितलं, दादासोबत जे काही इथले अगोदरपासूनचे जे काही लोक होते आता त्यांना नावं लक्षात आलेत. जवळचे लोक जेव्हा आपल्या सोबत राहतात, आपल्या सोबत सगळं काही करू लागतात आणि तेच लोक जेव्हा फुटतात त्यावेळेला त्रास होतो. आणि हे जे काही षडयंत्र त्यांचं चांगलं चाललेलं आहे दादाला बदनाम करण्याचं, हे षडयंत्र आता या ठिकाणी चालू आहे.